रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. कामथे स्टेशन आलेलं आहे आणि हे दोघं बघा मस्त झोपलेत आणि मी बिचारी इथे. हे आहे ratnagiri station आणि दीड वाजलेला आहे रात्रीचा. आम्ही आता चाललोय वरती स्टेशनला आणि इथेच चार वाजेपर्यंत आम्ही थांबणार आहोत, कारण चार वाजता आम्हाला ट्रॅव्हल्स मिळणार आहे. तर मग इथे सामान आमचं ठेवलेलं आहे. फायनली साडेचार वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता चाललो आहे ratnagiri स्टेशनच्या बाहेर, म्हणजेच मेन रोडला. तिथून आम्हाला ट्रॅव्हल्स मिळेल.
ते बघ चालले.
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे आता माझ्या गावाला. ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल.
हा? मी आमची चालते माहितीच नाही. नमस्कार.
मोठी छत्री घेऊन गेली हा ते दोघांका.
हो, चाप्टरच ते
हो, माका माहिती होतं दोघ जण मजबूत होत ना ते, तेव्हाच मोठी छत्री घेऊन जा. मोबाईल बुक आपल्याच काय भिजत लागणार आहे.
भिजायलाच होणार आहे. चढलो बाबा वरती. कुठून चढले असे?
काकू आहे,
काकी आहे, काका आहेत आणि बाकीचे सगळे मंडळी गेलेत पुढे.
वरती आहे.
बघा कुठे चढतो आम्ही डोंगरावरती.
गर्दी होती पण डोंगरावर आयला तर बावडीतलं पाणी दिसता. काय मस्त.
ते भरली बावडी,
हो, मस्त निवांत.
एवढं उंच चढलो आम्ही आणि दम फुल दम लागलाय.
सगळं भारी पडता. तो काय काय चप्पल पण नीट लावा. त्या दगडी इकडे बघ खाली कसं असतं. पत्ता लागला पुरा.
हे पूर्ण जंगल होतं, म्हणजे हे जे हे जशी झाडी दिसते पूर्ण तशी होती. आणि आता ही जागा कोणीतरी विकत घेतली वाटतं आणि इथे या जागेवरती आंब्याची बाग करणार आहेत, म्हणजे आंब्याची झाडं लावणार आहेत. दम लागलेलं आहे भरपूर, एवढं चढली आहे. हां, तर आम्ही आता इथे का आलो आहे तर आमची वन डे पिकनिक, म्हणजे कोकणा कोकणामध्ये राखण देण्याची पद्धत असते. म्हणजे आता सगळीकडेच आहे का मला माहिती नाही, पण बऱ्याच ठिकाणी राखण देण्याची पद्धत, म्हणजे राखण म्हणजे काय झालं की आपले जा आपल्या जागेचे देवदेवता असतील, जागे जागेचे राखणदार असतील, तर त्यांना नैवेद्य म्हणून म्हणजे कोकणामध्ये कोंबडं कापलं जातं आणि जेवण वगैरे ते बनवून मग तो प्रसाद म्हणून आपण खायचा असतो. सो ही एक म्हणजे देवाचं कार्यसुद्धा होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पिकनिकसुद्धा होऊन जाते. तसं हे बघा इथे सगळे इथे सगळे आमच्या घरातली लोक आहेत, खूप कमी आहेत ॲक्च्युली. जर सगळीच जणं आले तर सगळीच जणं काउंट करायला गेलं तर खूप मोठं कुटुंब आहे आमचं. पण त्यातल्या त्यात ज्यांना पॉसिबल होतं येणं तर ती लोकं येतात. आणि हे कातळ पावसामुळे आता हे बुळबुळीत झालेलं आहे, म्हणजे याच्यावरती ही शेवाळी जमा झाली आहे आणि त्याच्यामुळे पायसुद्धा सरकतात. खाली बघून व्यवस्थित पाय टाकणं गरजेचं आहे, नाहीतर मग सरळ तोंडावरती आपटण्याची शक्यता आहे. श्रेया, पहिल्यांदा आली तू? हो, मी शाळेत असताना खूप वेळ आले मी पप्पांबरोबर वगैरे. कुठे पूर्ण नजारा एक नंबर. आणि आमची श्रेया मॅडम चालली आहे पुढे छत्री बित्री काहीतरी घेऊन. आणि श्वास फुललेला अजून काही कमी होत नाहीये. आता आम्ही इथे सगळे थांबलोय आणि इथे गाडी वाढलेली आहे, ते तोडण्याचं आता काम चाललेलं आहे. हे रुद्रा,
आज या थंडी वाजता आणि टॉवेल कशात काढू मी?
दे जरा ती बघ ती. ती दे ती.
हा इथे एक फुल मस्त भेटलंय, छान आहे.
ते अजून तिकडे आहे वाटतं ते बघ.
ए वेगवेगळे कलर आहे बघ, वरती कलर वेगळा, खाली येलो येलो कलर आहे.
तो तिकडं पण आहे.
कुठे?
हा नको, पुढे नको जाऊ बाबू, पुढे नको जाऊ.
किंवा इथे पण येणार आहे.
या इथला देवी आज कोर्लेकर मंडळीचे तुका बावीस काढलेलो हा तो मान्य करून घे, ते मान्य करून घे. कोर्ले करतो ते चूकबूक झाली असतात आम्ही पोरं हो लहान लेकरं आम्ही गाड्यांना घालतो तर काय करतो ते काय चूकबूक झाले असतात तर मान्य करून घे आणि तुझी हे कर. कुठं?
कुठं ते काय हे कर, ते का पण दे त्याच्याकडे दे. हो हो हे सगळं झोप ना. हा तू हंगे बघ तू गुदी दे काय काय तो आहे ना तुला पाणी साठलं म्हणजे असं हां नाही त्याच्यात हे काय हे करते काय तो तो टाक नाही तर टाकतो आणि पाणी टाकून हे करतो म्हणजे
इथे काका चूल पेटवतायत आणि आता भात बनवणार.
अजून लागेल ना पाणी सगळं पाणी नाही तू तू तरी का बस ना बस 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 चला
हा अजून लागणार. वर पाणी अजून. नाही बस बस बरोबर.
माझं तुम्हाला फेवरेट आहे ना? माझी
मुली सतरा आणि मुलगी अठरा, सगळे टोटल मिळून.
मुलगी अठरा. हा.
अच्छा,
एका जर ह्या करून ठेवतो तर बरा झाला.
मग शोभा मॅडम नाही आहेत?
नाही.
कोण आहे शोभा मॅडम?
होती, मला होती शोभा शिकवायला, लहानशी मोठ्या शिकवायला.
पेटून राहायचं
ती जाडीसारखी.
ती ना
आता काय ह्याचा रसा नाही येत
हा ती ना
अंगणवाडीत शिकवत ती.
अंगावर शिकत आता.
आम्हाला दोन सर आहे.
हम्म.
एक सर आहे ना, त्यांच्या घर आम्ही भेटलो पण नाही. ते आमच्या जवळच आहे सर.
काय भेटलं?
ते सर
काय नाव? फेवरेट कोण? आवडते सर कोण तुझे?
ते इकडचे आहेत बघ, बाबू डॉक्टर ना, तिथं तिकडे ते घर आहे ते.
सरांचं नाव नाही माहिती? नाव नाही.
नाही.
मग काय काय म्हणता तुम्ही? गुरुजी का सर म्हणता?
हां. सर.
सर म्हणता.
रुमाल हे कधी झालं?
देवीतल्या देवी आज तुझं गेलं मागे उलटून सव्वा ते तांदळाचा नैवेद्य दाखवलेला, आता मान्य करून घे. कोळकर मंडळीने तुका जो दाखवलेलो हा मान्य कर. हरिया चुकलं बिकलं असाल तर कर, बाबा कर बस समाधान बस. ठीक आहे, आपण पोरो
शिब्या शिब्या पकड.
पाणी पावसात पाणी
नाही.
आता व्यवस्थित ना मिक्स केलं करू शकतो. ते ते सर्व लावून मसाला बसालो हळद मीठ सर्व.
लावून मसाला नंतर का ठेवा थोडे थोडे फोडणी का देताना.
हां, तो नंतर लाव. ते ते राहू दे, ते मीठ आहे.
टाक पण.
हां, ते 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 फोडून दे,
गरम मसाला. हा.
त्याला फोडून दे.
अरे म्हणजे नंतर जरा जरा ठेव. हात पेटव, हात पेटव. टाकले
हे वारायला
त्या साईडून टाक नाही, ह्या साईडून टाक नाही.
गरम मसाला मिरची वगैरे हा टाकलेली नाही.
पाऊस गेलो.
रिमझिम.
माझ्या भाषा
पहिला काय गरम मसाला टाकला, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, हळद.
तेल टाकला का त्याच्यात थोडा?
ते जास्त होईल.
बस ना.
थोडंसं झालं ना तर थोडंसं तेल टाक. हा
ए, इकडून बघ, इकडून बघ.
हो. काय नाही, आहे आठ नऊ आहे. थांबा, मी करतो कॉल तुम्हाला. आता कुठे नेटवर्क कुठे?
बाजू
आमच्या घरी बिना वाटणाचं बनवतात कांद्यावर.
असंच बनवायचं. कांद्यावर तर मस्त लागते.
कुकर मध्ये हा काळं होतं.
तेल टाकलं
मसाला टाकायचा ना अजून थोडं.
ते ते त्याच्यात टाक ना, फोडणी द्या
फोडणीत जाईल ना.
पूर्ण टाकायचा.
टाकून झालं ते ते
विशाल काय करतोय?
लसूण करतो, लसूण.
लसूण सोलतोय आणि सगळ्या पाकळ्या खाली बघा, सगळी सालं खाली टाकलीत.
बाबा.
ह्याच्या जंगलात
जंगलातलीच मजा.
ह्याच्या भुयारात गेलो तर काय
वनभोजन करायला आलो आम्ही.
कुकूची भाजी.
टॉवेल नको तुमची सगळं वाटत.
आता पटापट हे करत ना, कारण मग खोबरं चिपकत खालती नाही तर. तेल आहे ना?
हा तेल आता हा
हा मग बस झालं.
पाणी इला ना त्याच्यात ते शिजता.
नाही ते हे भाजून घरीच वाटण करून यावं लागेल.
नाही नाही समजत, पण आता कसं माहिती का, आता हो पण आहे ना, हो पण आता ह्याच्यात टाकून जर तू मिक्स केलंस ना तरी पण होऊन मग फोडणी देताना सगळं एकत्र टाकायचा.
हा तरी पण झाला. मग कसं काय माहितीये, नंतर एवढा शिजूची गरज नाही आता, नंतर लगेच होईल.
मग नंतर कसं फक्त चिकनच शिजूक लागत आपल्या.
तो नंतर ह्याच्यावर टाकला, फोडणीवर टाकला नरम साधारण वाफ करून अशी हे करून घ्यायचं.
हम्म. मग नंतर तू टाकलास ना की मग तो जास्त शिजूक लागता पाणी टाकून.
आता शिजत लगेच.
टाकलं ये ये
तो हो घेतो त्यांना काढायचा
थोडा वरती
तो हात बाद आहे तो करू.
हा असं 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 साधे भात बस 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 आता ते काय लाकडात हो
मोर आहे ना.
ते वरती भरपूर आहे, जंगल आहे ना वरती, तर आमचं पिसा पण कोण कोण कोण?
हे पण देत असतील ना राखून? ह्याच महिन्यात देतात ना बाकीचे?
हा ते हे हे राखण्याचा दिवस ना कोकणामध्ये असतात सगळं.
कारण काय काय जण मे मध्ये पहिला पाऊस पडल्यावर देतात.
हे टाकू तुझ्या बाजूला आहे तिथे.
मसाला बिसाला नंतर लागतील.
हा त्यांना टाक,
नंतर ह्यात ढवळून झाल्यानंतर वरती टाकायचं मग पाणी.
तिथं पाणी टाकायचं. हा पुन्हा हे झाला ना तर पाणी.
आता ह्याच्यात टाकलं की काय आता
चमचा ते का ढवळू दे. बरं.
कढीपत्ता भारी झाला ना.
कढीपत्ता.
हम्म, चालेल.
काय आणलेलं नाही ना कोथिंबीर, कढीपत्ता मस्त.
अरे पुढच्या आधी तेच करूया.
वाटण आधीच करू हे घरी इथेच करायचं असतं ते घरी.
नाही नाही, आता काय करू माहिती, असं वाटलं घरीच करू
घरून करून आणायचं, इथे फक्त साफ
घरून करून आणा ना.
नाही, घरी करूया.
करून हे करायचं.
मेन का ते वेळ नसतं ना आपलं म्हणून
वेळ नसतो आपल्याकडे.
घ्यायलाच वेळ जातो.
कसं तुम्ही लोक इला आता सर्व आता काही की नाही विचार ते कराय होतं. आता तुम्ही कसं लोक इलात ना, तसं इलात ना, आपण कसं आंघोळ विंघोळ झाली चहा पी आहे की नाही, मग एकेकाने फटाफट करू.
हम्म.
टाक टाक.
बंद.
त्यात थोडं टाक.
टाक.
नंतर बघून टाका. आता बस, नंतर वरून
होय, तो टाक नंतर.
आता फोडणीवर टाकशील तेवढं कमी.
टाक आता.
आता टाक मसाला.
टाक.
कसा चमचा चमचा.
सावकाश जरा, खरं बरं. चमचा लागा, चमचा लागा, बस, बस, चुन चुन घ्या, ताट घ्या हातामध्ये चुन.
काय होणार मग?
मग पाणी येते तेव्हा घेतलं
बस फिरवा आता.
हो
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 ताट
हो, हे घे, हे घे.
आता भरू दे.
तुम्ही कसं ह्या बाजूला हो, हो, हो.
लाल मसाला ना.
जरासं तिखट होऊ दे.
हो, तो तिथे तर भिरभिरी वाटते ना, लाल मसाला टाक.
ते पण टाक बाकी.
बाकी संपले.
ते संपले.
बाहेर होतात
हो.
जवळ आले त्याच्यात म्हणजे पाणी येतं.
फोडणी पडली आहे.
आत्ताशी.
मग
तशी फोडणी पडली आहे, फोडणीनेच भूक लागायला लागली.
पोट भरलं. आता फिरव. तेल तेल दिसतो हातामध्ये.
तर जवळ घे तेल बिल. बस बस.
आता पाणी एकदाच टाक आणि जवळ
नाही, थोडं हे होऊन दे ना, झाकण ठेवून थोडं होऊन दे ते तेल, हे पाणी सुटतं त्याला.
हा, ते पण ठेव.
आजचे शेफ आहेत सुमित, सुमित कोर्लेकर.
Chicken chicken master.
Chicken master.
असंच बनवू चिकन मास्टर.
Chicken master.
अरे भूक लागली
बाबूला भूक लागली, भूक लागली. फोड इथं फोडणी टाकली ना, बाबूला भूक लागली. पोट काव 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 करतंय.
पण ठेवलं हातात घेऊन.
थोडं
माका ते बघ, ते फटूत खाऊ
हा, आणि तो पूर्ण लाल लाल झाला, म्हणजे शिजून आला तो.
जिवंत आहे.
तिकडे इकडे इकडे कर ना.
नाही रे, पण आतमध्ये साईडने काळा पण झालाय, म्हणजे शिजलाय तो.
मग पकड तिकडे पकड पकड ना तू.
काटेन काढ त्याला, काढ.
तो आधीच त्याची
काढ त्याला, काढ नाही आधी.
ते वरचं त्याचं कवच झालं लाल ते.
ये ये ये.
हा, ये ये, बोला बोला.
बाबू कसं ये ये.
का काढते का? काढला ना दान दादा, हुशार हा. ना काढला ना दान.
जागे.
काढला. पाण्यात
नाही, तो ऑलरेडी तसाच आहे, लालच आहे.
नाही, त्याचा कलरच तसा. तुझा एक डेंगा बघ कसला जाड आहे. एक चिंटूक नाही.
ठेव.
काय गो कोता खय चाललो या माझा बघता चालता कोणता. नको गो, जाऊ दे. आणि त्याचं डेंगू.
सोडलं त्याला तिकडे.
बाद झालं ना.
झालं तुझं
आ, काय कलर आला, एक नंबर.
एक नंबर ना, दाखव मटण बघ कशी आमच्या.
हा, कोलेकरांचं वनभोजन.
हो.
बरोबर की नाही?
ते फटाफट नाही त्याच्यात टाक.
चला चला, चिकन वाडा, चिकन वाडा.
बाबू.
बस.
बाबा मसाला बोला बोला.
थोडा वाट
तू खा रस वाढा ना.
भारत दे बाबा.
चिकन
हा
तो फक्त रसच खात.
हे बाबा तिकडे काय
तिखट आहे?
बस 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 बस.
मसाला सर्व टाकला,
नाही
हो ना. हा
टाकायचं ना तिखट का
तिखट लागला तिखट.
मसाला
बाय तुका आवाज घ्या.
हा
लाल लाल दिसता
दादान टेस्ट केला आणि तिखट तिखट आहे म्हणे.
नाही
मसाला तिखट आहे.
बघा तरी
आवाज
भार घेऊचा
अरे भात होता आमका.
घे बाई ते.
तुम्ही खावा. तुम्ही काय तुमका खाऊ काय
आम्ही सुरुवात केली बाबा.
या तुमका काय?
मग तुम्ही कशा
वरना मस्त पैकी ढग काळे झालेले, पाऊस पडायची सुरुवात झालेली आहे रिमझिम रिमझिम. आणि इकडे आम्ही जेवायला बसलोय.
हा पाच पडू नको, रिमझिम पाच पडता. काय काय
हा आता पान कापू शकतो.
नाही तिखट नाही वाटत. आणि तिकडे मोर ओरडतोय. नाही हो, कसं आहे? एक नंबर. सुमित सुमितनेच बनवलंय चिकन. सगळी पॅकिंग झालेली आहे. सगळं जे आम्ही बांधलेलं वगैरे होतं ताडपत्री वगैरे ती सगळी काढलेली आहे, चूल विझवलेली आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. एवढ्या पाण्यात गेला, जास्त खोल नाही वाटत. तिथे भांडी धुवून झालेली आहे. छोटस तळी आहे,
होय ही दोन
तरी मोठी आहे.
होय तुझी
आणि इथे सगळे लोक सामान घेऊन निघालेत आता घरी. आणि हा सगळा परिसर.
पाणी पाणी.
मग हा कुत्रा स्टार्टिंग पासून एंड पर्यंत आहे आपल्या सोबत. सगळे आता निघालेत घरी. अ कोर्लेकरांनो, मजा आली की नाही? पावसामधली ही पिकनिक आमची कशी वाटली तुम्ही? ही पिकनिक तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.